श्री स्वामी समर्थ. मंगल कलश प्रत्येक घरामध्ये आहे. ज्याच्या घरात नाही आज त्यांनी मंगल कलशाची स्थापना कशी करायची आहे हे मी त्यांना सांगणार आहे. सगळ्यात आधी आपण नवरात्रीमध्ये पहिल्या माळेला घटस्थापना करतो. आपण घटस्थापना जरी करत नसलो तरीही आपल्याला मंगल कलशाची स्थापना करायची आहे. आपण घटस्थापना करत असलो तरी कलश स्थापना करायची आहे आणि घटस्थापना करत नसलो तरीही आपण कलशाची स्थापना करू शकतो. मंगल कलश म्हणजे काय? मंगल कलश त्याच्या नावामध्येच त्याचा अर्थ आहे. मंगल कलश खूप जास्त सकारात्मक ऊर्जा आहे. भगवान ब्रह्मा, विष्णू, महेश आणि नारळ म्हणजे श्रीफळ जे अतिशय शुभतेचे प्रतीक मानले जाते, तर या संपूर्ण गोष्टींनी परिपूर्ण अशा मंगल कलशाची स्थापना आपल्याला इथे करायची आहे. घरात सुख समृद्धी, आयु आरोग्य देणारा म्हणजे मंगल कलश प्रत्येकाच्या घरात आवर्जून असावा आणि असलाच पाहिजे. ज्यांना शक्य आहे त्यांनी मंगल कलशाची स्थापना घटस्थापने दिवशीच करा. पण ज्यांना अडचण आहे, ज्यांचा मासिक धर्म आहे, त्यांनी मंगल कलश मंगल कलशाची स्थापना मंगळवारी किंवा शुक्रवारी स्थापना केली तरी चालेल. मंगल कलशाची स्थापना कोणीही केली तरी चालते. मंगल कलश स्थापन करण्यासाठी तुम्हाला एक कलश लागेल, तांब्याचा चालेल, तुमच्याकडे जर नसेल तर स्टीलचाही कलश चालेल. कलश स्थापना करत असताना आपण कुलदेवीचे स्मरण करायचे आहे. मी येथे एका डिशमध्ये तांदूळ घेतले आहेत आणि ते तांदूळ घेऊन मी त्याच्यामध्ये हळदी कुंकू वाहून घेतले आहे. जर तुमच्याकडे लाल तांदूळ असले तरी तेही तांदूळ चालतील. मंगल कलश कधीही जमिनीवर ठेवायचा नाही. मी आता मंगल कलशामध्ये पाणी ओतून घेतले आहे. तुम्ही बघू शकता मी येथे पाणी ओतून घेतलेले आहे. तुम्ही डायरेक्ट भरलेला कलश घेतला तरीही चालेल. आता मी त्याच्यामध्ये एक रुपया, सुपारी, अक्षदा, हळदी कुंकू आणि फुलं टाकून घेणार आहे. मी आता हळदी कुंकू कलशामध्ये टाकली आहे. त्याच्यानंतर मी थोड्याशा अक्षदा टाकलेल्या आहेत. एक रुपयाचं नाणं मी टाकलं आहे, सुपारी टाकली आहे आणि त्याच्यानंतर फूल टाकले आहे. हे सगळं करत असताना आपण कुलदेवीचे स्मरण करायला विसरायचे नाही. त्याच्याबरोबर आपल्याला इथे विड्याची किंवा आंब्याची पाने ठेवायची आहेत. बऱ्याच वेळा काय होतं, विड्याची पाने लवकर खराब होतात, म्हणून मी इथे काय केले, आंब्याची पाने वापरली आहेत. बघू शकता मी इथे आंब्याची पाच पाने घेतली आहेत. पाने स्वच्छ धुवून त्यानंतर मी एका कपड्याने पुसून घेतली आहेत आणि त्यानंतर ही पाने मी कलशामध्ये ठेवलेली आहेत. आता त्यावर श्रीफळ म्हणजेच नारळ ठेवायचा आहे. बऱ्याच ठिकाणी काय होतं, विड्याची पानं पण नसतात आणि आंब्याची पानं नाहीत भेटली तर तुम्ही काय करायचं, डायरेक्ट फक्त श्रीफळ म्हणजेच नारळही ठेवू शकता.
नारळ ठेवताना नारळाचा शेंडा वरती येईल अशा पद्धतीने नारळ ठेवायचा. तुम्ही बघितलं असेल मी नारळ कसा ठेवला आहे. हे सगळं झाल्यानंतर आपण येथे कुंकवाने कलशावर स्वस्तिक काढून घ्यायची आहे. स्वस्तिक हे शुभ्रतेचे आणि मांगल्याचे प्रतीक आहे. येथे मी स्वस्तिक काढलेली आहे. स्वस्तिक कधीही रिकामी ठेवायची नाही, त्याच्यामध्ये चार टिंब हे करायचे आहेत. तुम्ही बघ व्हिडिओमध्ये बघू शकता मी कसे केलेले आहेत. आता कलशाच्या चारी बाजूनी रेषा उमटवून घ्यायच्या आहेत. लक्षात घ्या, आपल्याला कुंकवाने या रेषा खालून वरती उमटवून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघा व्हिडिओमध्ये मी कशा खालून वरच्या साईडला रेषा उमटवत आहेत. कलशाच्या चारी बाजूनी तुम्ही रेषा उमटवून घ्यायच्या आहेत. या रेषा पाच किंवा सात वेळा उमटवून घ्यायच्या आहेत. मी येथे पाच वेळा रेषा उमटवून घेतल्या आहेत. आता मी श्रीफळाला हळदी कुंकू लावून घेतलेले आहे. आता माझ्याकडे देवीचा मुखवटा आहे म्हणून मी तो मुखवटा नारळावरती लावून घेणार आहे. तुमच्याकडे असेल तर तुम्ही मुखवटा लावा, नसेल तरी काही हरकत नाही, पण माझ्याकडे येथे मुखवटा आहे म्हणून मी तो कलशाला लावून सॉरी नारळाला लावून घेतला आहे. बघा तुम्ही कलश किती सुंदर दिसत आहे आणि तो बघायलाही खूप छान आणि प्रसन्न वाटतं. त्यानंतर मी देवीला म्हणजेच कलशाला थोडेसे दागिने नथ वगैरे घालून घेतलेली आहे. पाहू शकता तुम्ही आता माझा कलश कसा दिसत आहे. आता हा कलश कुठे ठेवायचा, तर हा कलश आपण देवघरात ठेवायचा आहे. देवघरात ठेवायचा पण देवांच्या उजव्या बाजूला म्हणजेच आपल्या डाव्या बाजूला देवघरात ठेवायचा आहे. आणि देवघरात जागा नसेल तर तुम्ही तेथे साईडला थोडीशी जागा करून, उजव्या साईडला थोडीशी जागा करून तो कलश स्थापन करायचा आहे. फक्त कलश स्थापन करताना कलश जमिनीला स्पर्श होणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. आता कलशा कलशामध्ये आपण जे पाणी भरले आहे ते पाणी म्हणजे कधी बदलायचे, तर आपण कोणताही एक वार ठरवून पाणी बदलावे. तुम्ही मंगळवारी पाणी बदलू शकता किंवा शुक्रवारीही तुम्ही पाणी बदलू शकता. तुम्हाला मंगळवारी जरी ठरवलं आणि तुमचे जर काही अडचण आली तर तुम्ही ते पाणी मंगळवारी किंवा शुक्रवारी असं बदलू शकता.
आता जे आंब्याची पानं किंवा विड्याची पानं तुम्ही घातली आहे ती जर पानं खराब झाली तर दोन तीन दिवसांनी तुम्ही ते पाने बदलू शकता. आता आपण जो नारळ ठेवला आहे तो नारळ कधी बदलायचा, तर दर पौर्णिमेला तुम्ही नारळ बदलू शकता. जर तुमचा नारळ खराब झाला नाही असं तुम्हाला वाटलं आणि तो नारळ पौर्णिमेला न बदलता तुम्ही आणखी काही दिवस ठेवू शकता. नारळाला जरी तडा गेला तरी आपण घाबरून न जाता म्हणजे तो नारळ पाण्यामध्ये विसर्जित करायचा आणि दुसरा नारळ घेऊन आपण कलश स्थापन करायचा आहे. मनामध्ये कुठलीही शंका आणायची नाही, तडा
तडा का केला अशी मनामध्ये कुठलीही शंका आणायची नाही. दुसरा नारळ घ्यायचा आणि पुन्हा कलश स्थापन करायचा आहे. आपण कुठल्याही देवाची सेवा करत असतो तेव्हा मंगल कलशाची स्थापना करतो, तेव्हा सेवेतून आपल्याला जर आपण मंगल कलश स्थापन केला तर त्या सेवेतून आपल्याला खूप जास्त प्रमाणात फळ मिळत असतं. ते सगळं मंगल कलशामुळेच. तुम्ही बघू शकता इथे माझा कलश आता कसा दिसत आहे. मी हा कलश माझ्या देवघरात उजव्या साईडला स्थापन करेन. तुम्ही पाहू शकता इथे कलश खूप सुंदर दिसत आहे आणि बघायलाही ते कसं म मन कसं प्रसन्न होतं, खूप छान वाटतं.
माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. झालेली सेवा मी स्वामीचरणी रुजू करते आणि येथेच व्हिडिओ संपवते. श्री स्वामी समर्थ.